मुक्मपोष्ठामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी राज्यामध्ये फक्त आता चौदा राज्यात चौदा सप्टेंबर पर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर पंधरा पासून राज्यातला पाऊस म्हणजे वरून राज्यात विश्रांती घेणार आहे रजा घेणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येतो राज्यात सांगायचं झालं तर श्रीचं आगमन श्रीच्या आगमनाच्या वेळेस विदर्भात पाऊस चांगला पडणार आहे राज्यात सात आठ नऊ दरम्यान सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो राज्यात सात आठ नऊ दरम्यान पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये म्हणजे तुळक ठिकाणी म्हणजे भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे आणखी तीन दिवसात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पाऊस पडणार आहे म्हणजे नऊ तारखेपर्यंतच पाऊस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो पश्चिम महाराष्ट्रात दहा पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी कारण तिकडं आता कांद्याचं रोप टाकायचे मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा सप्टेंबरपासून वरून राज्याची विश्रांती घेणार आहे म्हणजे तो पाऊस कशी विश्रांती घेणार आहे पुणे जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सोलापूर दहा पर्यंत विश्रांती घेणार आहे आणि फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन फक्त दुपारनंतर ऊन पडायच्या एखादा पाऊस होऊ शकतो त्या जिल्ह्यात होऊ शकतो तेवढं मात्र लक्षात द्यायचं पण पश्चिम महाराष्ट्रात आणि सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे या भागात मात्र दहा नंतर विश्रांती घेणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर चौदाच्या नंतर ते एकदम पश्चिम महाराष्ट्रात कडक ऊनच पडेल म्हणून हे देखील लक्षात त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती अकोला नागपूर बुलढाणा यवतमाळ वाशिम हिंगोली जालना परभणी बीड संभाजीनगर जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार म्हणून मी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा यवतमाळ वाशिम परभणी जालना संभाजीनगर जळगाव म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणजे मध्ये दहाच्या नंतर विश्रांती घेईन काय भैयोगामध्ये चौदाच्या नंतर विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर इलगीत एक मेसेज दिला जाईल पण राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पंधरा सप्टेंबर नंतर राज्यात वनराज्य वो विश्रांती घेणार आहे ज्यांचं सोयाबीन काढायचं आला असेल तर त्यांनी काढून घ्यावे लातूर ला भागातलं सोयाबीन बऱ्याच ठिकाणी काढायला आले म्हणजे जवळपास अहमदपूर भागामध्ये तिकडे गेल्याच्यानंतर पाहिल्याच्या नंतर तिकडले देखील सोयाबीन काढायला आलेले म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं सोयाबीन काढा आणि लगेच झाकून ठेवा परत पुन्हा जर पावसात वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद थांबतो Groundwater water.